नवी मुंबईमध्ये प्रख्यात असलेले चिरनेरचे महागणपती या आज मागे उत्सव चालू आहे, या संदर्भात आपलं काय मनोगत? आपलं पहिलं नाव सांगा ना.
मी चिरनेर गावचा रहिवासी राजेंद्र परशुराम खारपाटील. आम्ही ह्या गावातून लहानाचे मोठे झाले. ज्यावेळी चिरनेर महागणपतीचा उत्सवाचं जे कार्यक्रम होतं ते आमच्या वडिलांचा परशुराम धकू खारपाटील हे भाजीचे व्यापार करत होते आणि त्याचा पहिला जे विक्री येत होते ते महागणपतीच्या तीर्थप्रसादाला देणगी या स्वरूपात देत होते. त्यांचा वारसा करून आज आम्ही कन्स्ट्रक्शन कंपनी TP Kharpatil या नावाने चालू केलं. तसंच या देवाचं आम्ही शेवटपर्यंत जिथपर्यंत आमचं हे चालू आहे तिथपर्यंत आम्ही सेवा करत राहू. आणि हा महागणपती सर्वात म्हणजे नवसाला पावणारा महागणपती आहे. ज्यांना कोणाला मुलबाळ नसेल त्यांनी नवस बोललं तरी हा होतं आहे. आमच्या कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आम्हाला जे काही टेंडर मिळतात त्या गणपतीकडे प्रार्थना करून आम्ही याची आराधना करून आम्हाला ते काम पूर्णपणे मार्गी जातो. एवढे बोलून मी दोन शब्द पूर्ण
धन्यवाद. या ठिकाणी नागावचे माजी सरपंच उपस्थित आहेत, त्यांना देखील आमचे
चिरनेरचं हे एकदम म्हणजे ऐतिहासिक गावामध्ये आणि मागे गणपतीचा हा उत्सव उरण तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर याबद्दल मी दरवर्षी येत असतो आणि तमाम नागरिकांना उरण तालुक्याच्या शुभेच्छा.
धन्यवाद.